तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने समृद्ध करणारं जे पीक आहे ते डाळिंब आहे. तेल्या जो आहे हा फार मोठ्या प्रमाणात संसर्गजन्य आहे. आज आपण जर मार्केट पाहिलं कृषी सेवा केंद्रांमध्ये तर फार चांगले चांगले प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. कुठलंही पीक असू द्या, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की त्याच्यातून दोन पैसे जास्त मिळाले पाहिजे. शेतकऱ्यांनी खतं देताना जमिनीचं आरोग्य तपासणं फार गरजेचं आहे. म्हणजे जमिनीचं माती परीक्षण करणं, पाणी परीक्षण करणं फार गरजेचं आहे.
प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत अ, कृषी विद्यापीठाला किंवा तुमच्यासारख्या शेती तज्ञाला पोहोचणं शक्य नाही आणि त्या सगळ्यांना पोहोचवण्याचं माध्यम मला वाटतं कृषी सेवा केंद्र आहे.
तुम्ही जर आज पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये आज कृषी सेवा केंद्र आहे. एक नाही, दोन दोन, तीन तीन, चार चार आहेत. त्यांचा बिझनेस म्हणजे त्यांचा व्यवसाय पण वृद्धिंगत होईल. दुसरं त्यांच्याकडून एक समाजकार्य होईल. तंत्रज्ञान आणि शेतकरी यांच्यामध्ये असणारा दुवा हा कृषी सेवा केंद्र आहे. तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी कृषी सेवा केंद्रांचा जो रोल आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि खऱ्या अर्थाने जसं डॉक्टर त्याच्या रोग्याला चांगली सेवा देतो, तेच रोल जो आहे तो कृषी सेवा केंद्रांचा आहे.
सर, आता इतका अठरा वर्षाचा तुम्हाला शेती क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव आहे, म्हणजे रिसर्च असेल, डेव्हलपमेंट असेल, आणि तुम्ही ज्या भागातून येता म्हणजे आपला हा जो भाग आहे डाळिंबासाठी खूप वर्षापासून आपली डाळिंबाची शेती प्रसिद्ध आहे.
हम्म.
तर मग डाळिंबाच्या शेतीच्या संदर्भात तुम्हाला जिव्हाळा असेलच, तर डाळिंबाच्या शेतीच्या संदर्भात तुम्ही सध्या जे डाळिंब शेती करतायत त्यांना काय सांगू शकता?
आज जर आपण पाहिलं तर म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने डाळिंब पीक हे फार महत्त्वाचं आहे, कारण डाळिंब पीक हे व्यापारी पीक आहे. आणि तुम्ही जर आत्ता पाहिलं तर अगदी दोनशे पन्नास रुपये किलोपासनं रेट सुरू आहेत. आणि डाळिंब पीक पूर्वी फार कमी हो म्हणजे गेल्या पाच सहा वर्षापासून थोडं कमी कमी होत होतं, पण आता अचानक एक परत अशी लाट आली की डाळिंब पीक फार मोठ्या प्रमाणात लावलं जात आहे. आता डाळिंब पीक का लावलं जात आहे तर निश्चितच त्याच्यामागे आर्थिक गणित आहे, कारण शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने समृद्ध करणारं जे पीक आहे ते डाळिंब आहे. परंतु डाळिंब जे पीक आहे, डाळिंबाचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर इराणमधून आलेलं पीक आहे आणि हे उष्णकटिबंधातलं पीक आहे. आणि ज्या ठिकाणी मातीचा व्यवस्थित निचरा होतो अशा ठिकाणी खरं डाळिंब लावलं पाहिजे. परंतु आता आपल्याकडे डाळिंबमध्ये जे कमी झालं त्या कमी होण्याचं सगळ्यात मोठं कारण होतं तेल्या. झांथोपोनिस ॲक्झोनोपोडिस पुनिकी नावाचा जो बॅक्टेरियल ब्लाईट ज्याला आपण म्हणतो, तर हे बॅक्टेरियल डिसीज जे आहे म्हणजे जीवाणूजन्य रोग, तर ह्या जीवाणूजन्य रोगामुळे फार मोठ्या प्रमाणात हानी झाली, फार बागा काढाव्या लागल्या. आता याचं कारण काय आहे जीवाणूजन्य रोगाचं, की मुळातच ज्या आपण गुटी बनवतो जर ती गुटी म्हणजे जे झाड आहे ते झाड जर बॅक्टेरियल ब्लाईटने इन्फेक्टेड असेल आणि त्याची गुटी जर आपण बनवली तर तो ट्रान्सप् ट्रान्सफर होतो. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा फार मोठ्या प्रमाणे आपण म्हणतो ना एपिडेमिक, संसर्गजन्य, तर तेल्या जो आहे हा फार मोठ्या प्रमाणात संसर्गजन्य आहे. म्हणजे असं समजा तुमची डाळिंबाची बाग आहे आणि त्याच्यामध्ये तेल्या आहे आणि मी एक ॲग्रिकल्चर एक्सपर्ट म्हणून किंवा कन्सल्टंट म्हणून तुमच्या शेतामध्ये आलो आणि मी त्या तेलाच्या तेलाच्या झाडांना किंवा फळांना हात लावला आणि मी चांगल्या बागेत जाऊन जर त्या झाडांना हात लावला तरी त्याचं इन्फेक्शन पसरतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या कात्री असतात मध्ये, म्हणजे आता ते प्रमाण कमी झालं पण पूर्वी फार फॅड होतं की आपल्याला कटिंग करावी लागायची. ट्रेनिंग आणि प्रुनिंग झाडाचं फार महत्त्वाचं असतं. तर हे प्रुनिंग जे केलं जातं ते त्या कात्रींनी केलं जातं आणि आता त्या कात्री ज्या आहेत त्या स्टरिलाइज करून घेतात लोक, पण पूर्वी असं काही नव्हतं. ते कंटिन्यू अगदी दहा दहा पंधरा पंधरा बागा एकत्र करायच्या आणि ते सगळे इन्फेक्शन इकडे तिकडे पसरायचं कात्रींमुळे. परंतु आता त्या स्टरिलाइज करायला लोकांनी सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे की आपल्याकडे उष् आपण ज्याला म्हणतो की पावसाळी ज्यावेळेस आर्द्रता असते तर आर्द्रतेमध्ये हा जो तेल्याचा स्पोर आहे, बॅक्टेरिया बॅक्टेरियाचा स्पोर, हा जवळपास आठ किलोमीटरपर्यंत पसरतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, जर सातत्याने पाऊस पडत असेल, आर्द्रता असेल तर तेल्या मोठ्या प्रमाणात पसरतो, म्हणजे चांगल्या बागेंना सुद्धा इन्फेक्शन त्या ठिकाणी होतं. ह्या इन्फेक्शनपासून जर वा वाचायचं असेल तर काय करायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं झाडाचं पोषण मूल्य फार महत्त्वाचं आहे. झाडांना कीड आणि रोग जर कमी येऊ द्यायचे असतील तर झाडांना संतुलित आहार देणं फार गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो माणसाचा, आता तुम्ही डॉक्टर आहात, तर जसं माणसाने जर संतुलित आहार घेतला तर त्याला आहार घेतला तर त्याला रोग आणि कीड कमी लागते, तसंच झाडाचं सुद्धा आहे की आपल्याला त्याला रोग आणि कीड जर कमी लागू द्यायची असेल तर त्याला झाडाला संतुलित आहार दिला पाहिजे. त्याला सेंद्रिय तसंच रासायनिक शेतं, ज्याला आपण म्हणतो एकात्मिक पद्धतीची अन्नद्रव्य व्यवस्थापन, तर ते शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. दुसरं, ज्यावेळेस पावसाळी वातावरण असतं त्यावेळेस आपण ब्लिचिंग पावडर खाली टाकली पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे कॉपर हायड्रॉक्साईड आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहेत. अशा ज्या आता होतं काय की पावसाळ्यामध्ये बुरशी फार पसरते आणि त्या बुरशीच्या आधाराने सुद्धा हे बॅक्टेरियल इन्फेक्शन पसरतं. तर बुरशीजन्य जे म्हणजे जे बुरशीनाशकं आहेत त्याचा वापर व्यवस्थित केला पाहिजे आणि सेंद्रिय खतांचा मोठ्या प्रमाणात वापर केला पाहिजे. जर तुम्ही काही स्लरी वगैरे जर वापरल्या तरीसुद्धा फार चांगला रिझल्ट त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जे आज अत्याधुनिक, आज आपण जर मार्केट पाहिलं कृषी सेवा केंद्रांमध्ये तर फार चांगले चांगले प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. फक्त काय आहे की जे प्रॉडक्ट प्रूव्ह झालेले आहेत, ज्याला फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर किंवा इन्सेक्टिसाइड बोर्ड रजिस्ट्रेशन ॲक्टमध्ये ज्या प्रॉडक्टच्या नोंदी आहेत ज्यांचं बायोएफिकसी रिपोर्ट कृषी विद्यापीठाने घेतलेले आहेत, जे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेले प्रॉडक्ट आहेत, असे प्रॉडक्ट शेतकऱ्यांनी अ, वापरायला हरकत नाही.
सर, एक शंका, आता तुम्ही जसं सांगितलं की समजा एखादा कृषी अधिकारी किंवा एखादा माणूस त्या इन्फेक्टेड झाडाला हात लावला आणि तो दुसरीकडे गेला आणि त्या झाडाला हात लावला होऊ शकतो. तर मग एक शंका पहिली अशी की एकाच शेतामध्ये एखादं झाड इन्फेक्टेड असेल आणि बाकीचे चांगले असतील तर तो तिथे पसरू शकतो का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा की तुमचं शेत शेजारी आहे, माझं शेत शेजारी आहे आणि तुमच्या झाडाला तेला झाला तर मी काय करायचं?
निश्चितच <clears throat> निश्चितच पसरू शकतो.
म्हणजे कोरोनात आपण जसं मास्क वापरायचो तसं काही आपल्याला करता येतं का, की तशी करायची गरज पडते?
हां, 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 हां. अ, निश्चितच. आता काय होतं की आपल्याकडे बॉर्डर क्रॉप लावायची एक प्रथा आहे पूर्वीपासून. म्हणजे जर तुम्ही पाहिलं शाश्वत शेतीच्या पद्धतींमध्ये बॉर्डर क्रॉपला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हे बॉर्डर क्रॉप कशी असतात तर आपल्या जे आपले मुख्य पीक आहे त्याच्यापेक्षा उंच असावे. तर बॉर्डर क्रॉपसुद्धा एक फार महत्त्वाचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट असं आहे की आता अ, तेलाचं इन्फेक्शन कमी करण्यासाठी आपल्या बागा स्वच्छ असणं फार गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही जर अ, बागायतदारांकडे गेलात, डाळिंब बागायतदारांकडे, काही डाळिंब बागा फार स्वच्छ असतात, क्लीन असतात. परंतु बऱ्याचशा डाळिंब बागांमध्ये काय होतं की तेल्याचं झाड आहे, मग ते तेलाचं फळ काढून तिथंच टाकतात, ते तेल्याचे खराब झालेले पानं तिथंच आहे आणि मग ते ज्यावेळेस जमिनी येतात आणि जमिनीला पाणी लागलं की ओलावा निर्माण झाला की मग ते पसरायला सुरुवात हो होते. त्यामुळे स्वच्छता ही फार महत्त्वाची आहे. आणि दुसरी महत्त्वाची क्रॉप गोष्ट बॉर्डर क्रॉप असले पाहिजे. आपल्या आपलं जे प्लॉट आहे किंवा आपलं जे शेत आहे त्याला डिफिनाईट बॉर्डर असली पाहिजे. आणि बॉर्डर क्रॉपचे तसे फार अनन्यसाधारण महत्त्व आहेत. जसं कार्बन डायऑक्साईड बागेमध्ये टिकून ठेवणं असेल किंवा ज्याला वाइंड व्हेलॉसिटी कमी करण्यासाठी सुद्धा बॉर्डर क्रॉपचा फार मोठ्या प्रमाणात वापर होतो. तर अशा सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला निश्चितच त्याच्यावर काम करता येणं सोपं होतं.
म्हणजे असं आपण सांगू शकतो की समजा तुमच्या एका शेतामध्ये तुम्ही शंभर झाडं लावलीत आणि बॉर्डरला जर झाडं लावली तर अजून दहा झाडं बसतील. त्या दहा झाडांचा मोह टाळून तिथे आपण क्रॉप पीक लावलं पाहिजे.
हो.
त्या दहा झाडांमधून जेवढा फायदा होणार आहे त्यापेक्षा बॉर्डर क्रॉपने प्रोटेक्शन होईल आणि त्याच्यातून जास्त फायदा होईल.
निश्चित. आता <clears throat> बॉर्डर क्रॉपमध्ये आंबेली फेरी नावाचा एक वर्ग आहे. तर हा आं आंबेली फेरी नावाचे पिकं म्हणजे कुठलं की ज्याला छोटी छोटी पिवळी फुलं येतात. त्याच्यामध्ये ओवा आहे, त्याच्यामध्ये तुमची मोहरी आहे, त्याच्यामध्ये आपण जी सोप खातो ते सोप आहे. होतं काय की ह्या झाडांवर मोठ्या प्रमाणात मित्रकीड जे आहेत की जी शत्रुकीडला संपवते, ती मित्रकीड फार मोठ्या प्रमाणात येते.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण जर बॉर्डर क्रॉप लावले तर त्या बॉर्डर क्रॉपमुळे मित्रकीडे येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट मधमाशा येतात. मधमाशा आल्यामुळे परागीभवन मोठ्या प्रमाणात होतं. डाळिंब पिकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर परागीभवन होणं फार गरजेचं आहे. कारण जर परा परागीभवन झालंच नाही तर फुलाचं रूपांतर फळामध्ये होणार नाही आणि मग फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी मधमाशांचा रोल फार मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
आणि मग बॉर्डर क्रॉप तुम्हाला एक नाही असे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मदत करतं. म्हणून बॉर्डर क्रॉप लावलं तर फार चांगलं आहे.
आणि तो प्रश्न की एकाच शेतकऱ्याचे दोन शेत आहेत शेजारी शेजारी, तरी तिथे बॉर्डर क्रॉप लावणं गरजेचं आहे.
हां, आपलं आस लेवल वर खाली असू द्यात किंवा आपलं एक एकरचं क्षेत्र असेल, अर्धा एकरचं क्षेत्र असेल, जिथं आपण एक पद्धतीने पीक करतो तर त्याला बॉर्डर क्रॉप असणं फार गरजेचं आहे.
म्हणजे लेवल वर खाली असेल. आणि एखाद्या शेतात आपल्याला कळलं की इथे दोन झाडं तेल्याने खराब झालीत, तर त्या शेतात जाऊन नंतर दुसऱ्याच आपल्याच दुसऱ्या शेतात डाळिंबाचा प्लॉट आहे, तर तिथे जाताना पण काळजी घ्यायला लागेल.
काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की झाडाला हात न लावता आपण आपल्या याच्यात जायला पाहिजे. किंवा आता सॅनिटाईज, जसं कोरोनामध्ये आपण करायचो, सॅनिटायझर वापरायचो, सॅनिटेशनचा वापर केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्या झाडांचे फुलं, त्या झाडांचे इन्फेक्टेड फळं किंवा पाला हा खाली जर पडला तर तो उचलून बाहेर टाकणं गरजेचं आहे, तो नष्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं इन्फेक्शन इतर ठिकाणी पसरणार नाही. आणि आता कॉपर हायड्रॉक्साईड असेल, कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, ब्लिचिंग पावडर असेल, असे जर आपण बुरशी बुरशीजन्य रोगांविरुद्धची औषधं जर वापरले तर त्याचा जो पसार जो आहे तो पसार निश्चित थांबतो. आता या ठिकाणी बॅक्टेरियासाईड पण आहेत, बॅक्टेरियासाईड पण फार मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा वापर देखील करून देखील सुद्धा हे इन्फेक्शन आपल्याला थांबवता येतं.
अजून एक प्रश्न सर, तुम्ही जसं मित्रकीड सांगितलं की त्याने जी काही हानिकारक कीड आहे ती रोखता येते किंवा त्याने काही अजून फायदे होतात, म्हणजे जसं आपण लहान मुलांना व्हॅक्सिन देतो तसं व्हॅक्सिन म्हणून हे मित्रकीड काम करतं
नाही, मित्रकीड म्हणजे कसं, आता तुम्ही एक समजा की आपल्या नाही, होतं काय की आपल्या झा आपल्या आता सपोज डाळिंबाचा बाग आहे, आता डाळिंबाच्या बा बागेमध्ये रसशोषक कीड आहे, जसं ॲफिड असेल, जॅसिड असेल, थ्रिप्स असेल, ज्याला फुलकिडे आपण म्हणतो, किंवा मावा किंवा तुडतुडे.
किंवा न्यूट्रिशन म्हणून काम करेल?
होतं काय की मित्रकीड म्हणजे काय, तर क्रायसोपरला कार्निया नावाचा एक मित्रकीड आहे, लेडी बर्ड बिटल नावाचा एक मित्रकीड आहे. तर हा जो क्रायसोपा कार्निया जो आहे तो काय करतो, माव्याची एका वेळी साधारणतः साडेआठशे अंडे खाऊन टाकतो.
ओके.
म्हणजे साडेआठशे ते हजार अंडे तो खाऊन टाकतो. म्हणजे तुम्हाला त्याच्यावर ओव्हीसाईड मारायची किंवा पेस्टिसाईड मारायची गरज नाही.
हम्म.
दुसरं लेडीबर्ड बिटल आहे. लेडीबर्ड बिटल हा जे रसशोषक किडे आहेत, जसं मावा आहे, तुडतुडे आहे, सफेद मासे, याचे छोटे छोटे पिलं म्हणजे पन्नास ते पंचावन्न पिलं तो एका वेळी खाऊन टाकतो.
ओके.
म्हणजे ही जी कीड पुढं त्याची निर्माण होणार आहे ती कीड निर्माण होत नाही. दुसरं कसं असतं, किडीची साखळी असते, म्हणजे अंडी, अळी, कोश आणि पतंग. तर होतं काय, ही जी साखळी जर पूर्ण झाली तर त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात निर्माण होतो. पण ही लाईफ सायकल हे मित्र कीटक जे आहे ते मध्येच ब्रेक करतात, त्यामुळे ती कीड जी आहे ती कायमस्वरूपी आपल्या शेतावरनं जायला मदत होते. म्हणून मित्रकिडी जे आहेत, मित्रकिडी एकतर आपल्यासाठी सपोर्टिव्ह असतात आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या शेतामध्ये मित्रकीड असेल त्या शेतामध्ये शत्रुकीड येत नाहीत.
ओके.
ते ते शेत खऱ्या अर्थाने समृद्ध असं समजावं.
म्हणजे मित्रकीडचा दोन फायदे आहेत, एक तर ते प्रोटेक्शन पण करेल आणि दुसरी गोष्ट जो सध्या जिव्हाळ्याचा विषय आहे की समजा डाळिंबाची शेती कमी खर्चिक आणि कमी रासायनिक करण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
हां, हां. म्हणजे अ, बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की तुमचा जो खर्च आहे, आज डाळिंब असो, कुठलंही पीक असू द्या, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की त्याच्यातून दोन पैसे जास्त मिळाले पाहिजेत. मग आपल्याला दोन पैसे कधी कसे जास्त मिळतील, तर आपण जे इनपुट्स देतो ते इनपुट्स आपल्याला कसे कमी करता येतील, खर्च आपल्याला कसा कमी करता येईल, तर त्या खर्चासाठी हे सगळे पर्याय आहेत. मग याच्यामध्ये एकात्मिक पद्धतीने केलेली शेती अतिशय चांगली. मी असं म्हणत नाही की तुम्ही शंभर टक्के सेंद्रिय करा किंवा तुम्ही शंभर टक्के रासायनिक करा. दोघांचा जर आपण मध्यबिंदू साधला तर आपल्याला एकात्मिक पद्धतीने जर शेती केली तर अतिशय चांगला त्या ठिकाणी उत्पादन मिळतं, त्या ठिकाणी आपला खर्च कमी होतो आणि आपण म्हणतो एक शाश्वत उत्पादन जे आहे ते शाश्वत उत्पादन आपल्याला घेता येतं.
आता पुढचा प्रश्न असा येतो मनात की जसं आपण माणसांसाठी आजारी पडलं तर औषधं मेडिकलमध्ये जाऊन घेतो, पण न्यूट्रिशन किंवा जी काही पोषण मूल्य ते आपल्याला घरच्या आहारातून मिळतात.
हं.
तसं आता ह्या शेतीसाठी रासायनिक खतं आपण कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन घेतो, पण मग ही मित्रकीड पण त्यांच्याकडे मिळते का ही आपल्याला आपली डेव्हलप करायला लागते?
बरोबर. अ, मित्रकीड आता मोस्टली ज्या मित्रकीड आहेत, आता मध्ये मी इस्रायलमध्ये गेलो होतो, तर इस्रायलमध्ये एक गोष्ट मला प्रखर प्रकर्षाने जाणवली. जसं आपल्या भारतामध्ये रासायनिक कीटकनाशकं, खतं यांच्या कंपन्या आहेत, तसं तिथं मित्रकीड निर्माण करण्याच्या कंपन्या आहेत. स्पेनमध्ये सुद्धा तसंच आहे. परंतु आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे अजून एवढं त्याबद्दल अवेअरनेस नाही, शेतकऱ्यांमध्ये माहिती नाही आहे. तर मित्रकीड तुम्ही जर चवळी लावली, चवळीवर क्रायसोपा कार्निया येतो, ॲटोमॅटिक येतो, त्याला मार्केटमधून आणायची गरज पडत नाही. तुम्ही मका लावली मध्ये मध्ये तर मक्यावर लेडी बर्ड बिटल येतो. त्यानंतर म्हणजे आप ही आंबेली फेरी वर्गातली जिवडी, म्हणजे ज्या झाडांना छोटी छोटी पिवळी फुलं येतात, अशी जर तुम्ही पिकाला घेतली तर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे मित्रकीड येतात. आणि हे मित्रकीड कुठेही तुम्हाला विकत घ्यायची गरज नाही, फक्त सहचार म्हणजे त्यांना आपण चवळी लावली की चवळी हे त्यांचं सहचार म्हणजे निवास व्यवस्थापन जे आहे ते निवास व्यवस्थापन जर आपण त्याचं केलं तर ते ॲटोमॅटिक आपल्या शेतामध्ये येतात. मग त्याला असं काही हे करायची गरज नाही. आता अ, विकत आणायच्या दृष्टीने जर तुम्ही म्हटले तर अ, जे मायक्रोबियल अ, आहेत, म्हणजे तुमचं अ, आता वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीवाणूंच्या आधाराचे खतं आलेली आहेत. अ, अ, म्हणजे पॅसिलोमायसिस असेल, ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल, अ, अ, त्यानंतर बॅसी बॅसियाना बिवेरिया असेल, तर असे वेगवेगळी जी अ, सूक्ष्मजीव आहेत ते मार्केटमध्ये मिळतात. त्याला आपल्याला स्प्रेड पण शेतामध्ये करता येतं, ब्रशच्या आधारे आपल्याला ते झाडावर सोडता पण येतात. ह्या बुरशी काय करतात, जे कीड आहेत त्या किडीवर स्वतःचं घर निर्माण करतात आणि त्या किडींना मारतात. तर ते देखील आपल्याला आता मिळणं सुरू झालेलं आहे. मित्रकीड आपल्याला अजून मार्केटमध्ये मिळत नाही. मिर-, मित्रकिडींसाठी सहचार, त्यांचा निवास व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे ते ज्या वनस्पतींवर येतात ते वनस्पती लावल्या तर मित्रकीड मोठ्या प्रमाणात येतात आपल्याकडे.
सर, बऱ्याचदा डाळिंब शेती करताना शेतकऱ्यांच्या मनात पण हा प्रश्न असतो किंवा असं असतं की सगळ्यात जास्त खर्च होतो तो खतांवर होतो किंवा कृषी सेवा केंद्रामधल्या बिलावर होतो.
हं.
तर मग रासायनिक खतं आणि जैविक खतं यांचा काही असा काय आयडियल रेशिओ असतो का, की इतक्या प्रमाणात जैविक खतं वापरायला पाहिजे, इतक्या प्रमाणात रासायनिक खतं वापरायला पाहिजे, असं काही कॉम्बिनेशन असतं का?
नाही, आता याच्यामध्ये कसं आहे की अ, खतं व्यवस्थापन जे आहे म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन, याच्यामध्ये आपण सुरुवातीला एकात्मिक एकात्मिक पद्धतीने गेलं पाहिजे. कारण तुम्ही व्यापारी पीक जर असेल आणि तुम्ही एकदम जर शेत सगळे सेंद्रिय खतांचा वापर करत असाल तर आपल्याला उत्पन्न सुरुवातीला कमी येण्याची दाट शक्यता असते. मग त्याच्याऐवजी जर आपण एकात्मिक पद्धतीने म्हणजे सपोज आपण शंभर किलो युरिया जर टाकत असू तर आपण पंच्याहत्तरच किलो टाकला पाहिजे. पंचवीस किलो किंवा पं म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपण रासायनिक सुरुवातीला, पंचवीस टक्के आपण सेंद्रिय किंवा जैविक याचा म्हणजे एकात्मिक पद्धतीने जर आपण शेतीमध्ये हळूहळू हळू करून सेंद्रिय खतांचा वापर जर कमी कमी करत गेलो तर आपली जी शेती आहे ती निश्चितच फायद्याची असणार आहे. म्हणजे एकदम आपल्याला कमी करता येणार नाही, त्याला आपल्याला हळूहळू करावं लागेल. दुसरं महत्त्वाची गोष्ट काय की आपण खतं देताना आता जसं आपण आपल्याला कुठलाही आजार झाला किंवा आपण दरवर्षी आपलं लिपिड प्रोफाईल वगैरे आपण करत असतो आपल्या आरोग्यासाठी, तसं शेतकऱ्यांनी खतं देताना जमिनीचं आरोग्य तपासणं फार गरजेचं आहे. म्हणजे जमिनीचं माती परीक्षण करणं, पाणी परीक्षण करणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध काय आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो जमिनीचा आत्मा आहे तो सेंद्रिय कर्ब आहे. मग सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीचा किती आहे, जमिनीचा सामू आपला किती आहे, त्याच्यामध्ये उप उपलब्ध असलेलं आपल्याकडं नत्र, स्फुरद, पालाश किती आहे, इतर सूक्ष्म अन्नद्रव्य जे सोळा प्रकारचे अन्नद्रव्य सगळे नेमकी किती आहे, आणि मग त्यानुसार आपण खतांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही काही अंशी रासायनिक टाका, काही अंशी जैविक खतं आपण टाकू शकतो. भर खतं जे आहेत, जे सेंद्रिय खतं आहेत ते सुरुवातीला आपण देऊ शकतो. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खतंसुद्धा वापरू शकतो. वॉटर सोल्युबल खतांचं सुद्धा फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे आपल्याला आपल्या जमिनीचा सामू जर चांगला नसेल, जमिनीचा सामू जर आपला वाढलेला असेल आणि आपण जर दाणेदार खतं टाकले तर त्यांचं रूपांतर हे क्षारांमध्ये होण्याची फार शक्यता असते. पण त्याच्याऐवजी जर आपण वॉटर सोल्युबल खतं टाकले तर वॉटर सोल्युबल खतं डायरेक्ट पिकांना उपलब्ध होतात. म्हणून वॉटर सोल्युबल खतांचा सुद्धा पर्याय अतिशय चांगला आहे आणि एकात्मिक पद्धतीने आपण खतं देणं गरजेचं आहे.
अजून मला असं वाटतं की आता तुम्ही शेतीतज्ञ आहात किंवा खूप सारे कृषी विद्यापीठ आहेत जे शेतकऱ्यांच्या शेतीला अजून फायदेशीर काय त्याच्यावर रिसर्च करतायत किंवा बाकी शोध करतायत, पण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कृषी विद्यापीठाला किंवा तुमच्यासारख्या शेतीतज्ञाला पोहोचणं शक्य नाही आणि त्या सगळ्यांना पोहोचवण्याचं माध्यम मला वाटतं कृषी सेवा केंद्र आहे.
हं, हं.
तर मग हे जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲनालिसिस किंवा आपण काय म्हणतो की पीक लावण्यापूर्वीची तपासणी, जसं आपण आपल्या शरीराची करतो, हे करण्याचं मार्गदर्शन कृषी सेवा केंद्र जे लोक चालवतात ते अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात. याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही अतिशय चांगला आणि अतिशय मार्मिक प्रश्न विचारला. कारण आज जर आपण पाहिलं तर कृषी सेवा केंद्र किंवा शासकीय जे यंत्रणा आहेत त्याला लिमिटेशन्स आहेत. आज आपल्या देशाची जनता एकशे चाळीस कोटीपर्यंत गेलेली आहे. त्याच्यामध्ये आज आपण किती नाही म्हटलं तरी जवळपास पन्नास पंचावन्न टक्के शेतकरी आहेत. आणि एवढ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला म्हणजे आज कृषी विद्यापीठं पाहिलं तर जवळपास तीस ते चाळीस टक्के जागा रिक्त आहेत विद्यापीठाच्या.
हो.
महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये जर तुम्ही पाहिलं तीस ते चाळीस टक्के जागा रिक्त आहेत. एवढे म्हणजे त्यांना मर्यादा आहे काम करायला. परंतु याच्यामध्ये तुम्ही जर आज पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये आज कृषी सेवा केंद्र आहेत. एक नाही, दोन दोन, तीन तीन, चार चार आहेत. फक्त कृषी सेवा केंद्रांनी काय केलं पाहिजे तर जे तांत्रिक आहेत, म्हणजे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा ज्याला तांत्रिकता आहे, अशा तंत्रज्ञानाचा त्यांनी स्वतः अभ्यास करून हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि आज तुम्ही पहा कुठले कृषी सेवा केंद्र अतिशय चांगले काम करतायत, कुठलं कृषी सेवा केंद्र आज चांगले पैसे कमावतात, तर ज्या कृषी क्षेत्र म्हणजे ज्या कृषी सेवा केंद्रांमध्ये तिथला जो शिकलेला म्हणजे तो जो व्यावसायिक धारक आहे किंवा ओनर जो आहे, जसं बी एस सी ॲग्री आहे किंवा एम एस सी ॲग्री आहे किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे किंवा बी एस सी केमिस्ट्री आहे, आता लायसन्ससुद्धा ह्याच लोकांना देतात. परंतु ते स्वतः जर शिकलेले असतील तर त्यांना माती परीक्षण काय, त्यानंतर पाणी परीक्षण काय, किंवा कुठल्या अवस्थेमध्ये कुठलं खत दिलं पाहिजे, पिकाच्यावर येणारे जे रोग आहेत ते रोग आहेत का अन्नद्रव्याची कमतरता आहे हे त्यांना समजलं पाहिजे. आणि जर त्यांनी स्वतः थोडा अभ्यास करून जर डेव्हलप केलं आपलं स्किल आणि ते दुकानात न बसता जर ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले तर त्या ठिकाणी त्यांचा बिझनेस म्हणजे त्यांचा व्यवसाय पण वृद्धिंगत होईल. दुसरं त्यांच्याकडून एक समाजकार्य होईल की हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान आपल्याला शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवता येईल. आणि जर आज आज हल्ली तुम्ही पहा सामाजिक माध्यमं आहेत, म्हणजे व्हॉट्सअप आहेत, पेपर, म्हणजे आज तुमच्या एका क्लिकवर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या मोबाईलवर दिसतात. तर हे मोबाईलसुद्धा अतिशय चांगलं माध्यम आहे. त्या कृषी सेवा केंद्र चालकाने जर त्याचे जो बिझनेस, ज्याचे जे ग्राहक आहे त्या ग्राहकांचा जर ग्रुप केला आणि त्याच्याकडं वेगवेगळ्या समस्या येणारे शेतकरी घेऊन त्याच्याकडे येत असतील, त्यांनी जर त्याचे क्लिप्स केला किंवा त्याचे व्हिडिओ टाकले आणि त्याच्या खाली जर सायंटिफिक माहिती टाकली तर निश्चितच त्याचा बिझनेस जो आहे तो मोठा होणार आहे. आणि तो म्हणजे एक प्रकारचा भगीरथ आपण ज्याला म्हणतो की तंत्रज्ञान आणि शेतकरी यांच्यामध्ये असणारा दुवा हा कृषी सेवा केंद्र आहे.
हम्म.
तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी कृषी सेवा केंद्रांचा जो रोल आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण आज मला चांगलं आठवतंय, आम्ही ॲग्रोवन नावाचा जो पेपर आहे त्याच्या त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या कंपन्यांबरोबर, शासनाबरोबर, कारण मी राज्याचा सल् सेंद्रिय शेती आणि धोरण आणि विपणन व्यवस्थेचा समितीचा सदस्य आहे. तर आमचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं मी एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली, तर कृषी सेवा केंद्रांचा रोल त्याच्यामध्ये जर असेल तर फार शेतकरी त्यांना अप्रोच होतात. कारण आज कसं आहे, आपण कितीही तंत्रज्ञान लोकांना दिलं तरी ग्रामीण भागामध्ये आजही आपण जर पाहिलं तर शेत शेतकरी हा कृषी सेवा केंद्रावर जातो. तो त्याचं पान घेऊन जाईल, फळ घेऊन जाईल आणि तो विचारेल की असं असं झालंय, यासाठी तुम्ही मला औषध द्या. पण त्या ठिकाणी कृषी सेवा केंद्रांनी स्पेसिफिक औषधं दिली पाहिजे. स्पेसिफिक औषध द्यायला त्यांना त्यातली जाण असली पाहिजे, त्यातली तांत्रिकता माहिती असली पाहिजे. आणि जर ही ता जाण आणि तांत्रिकता असेल तर निश्चितच शेतकऱ्यांना एक चांगली सेवा त्यांना देता येईल. आणि खऱ्या अर्थाने जसं डॉक्टर त्याच्या रोग्याला चांगली सेवा देतो, तेच रोल जो आहे तो कृषी सेवा केंद्रांचा आहे. म्हणजे तुम्ही पहा, कृषी सेवा केंद्रांवर ग्रीन प्लस असतो. खऱ्या अर्थाने शेतीचे किंवा पिकाचे डॉक्टर म्हणून कृषी सेवा केंद्रांकडे पाहिलं जातं.
म्हणजे मला असं वाटतं की आरोग्य व्यवस्थेमध्ये डॉक्टर आणि मेडिकल स्टोअर ह्या दोन भूमिका आहेत, ज्या व्हेटरनरीमध्ये पण आहेत, की व्हेटरनरी डॉक्टर आहेत आणि कृषी सेवा केंद्र किंवा जिथे व्हेटरनरी मेडिसिन मिळतात ते मेडिकल स्टोअर. पण शेतीसाठी डॉक्टर आणि मेडिकल स्टोअर ह्या दोन्ही भूमिका कृषी सेवा केंद्रांनाच आज निभावणं गरजेचं आहे, कारण ते सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतात.
सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतात. कारण तुम्ही आज आज खेडोपाडी जर पाहिलं तर कृषी सेवा केंद्र आहेत, पण विद्यापीठाचे जे एक्सटेन्शन विभागाचे लोक आहेत ते फार कमी ठिकाणी पोहोचू शकतात किंवा कृषी विभागाचे, परंतु कृषी सेवा केंद्रावाले सगळीकडे पोहोचू शकतात. शेवटी आणि शेतकऱ्यांचा त्यांच्या दैनिक जो आपलं जीवनमान आहे त्याच्याशी त्यांचा संबंध येतो. म्हणजे त्यांच्या व्यवहारामध्ये, त्यांच्या लग्न समारंभामध्ये, त्यांच्या अडचणींमध्ये या यांचा प्रत्यक्ष संबंध असतो. त्याला जर थोडी तंत्रज्ञानाची जोड दिली तर तो शेतकरीसुद्धा त्यांच्याशी अटॅच राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एक चांगलं समाजकार्य त्यांचं घडेल आणि व्यवसायसुद्धा वृद्धिंगत होईल.
पण मग समजा असे काही कृषी सेवा केंद्र आहेत की त्यांना ह्या या तुम्ही सांगितलेल्या क्षेत्रामध्ये चांगलं सकारात्मक काम करायची इच्छा आहे, तर यांच्यासाठी आपण काही ट्रेनिंग किंवा यांच्यासाठी काही कृषी विद्यापीठांचा असा काही प्रोग्राम आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं की कृषी सेवा केंद्रांनी काय करायला पाहिजे, तर कृषी सेवा केंद्रांनी जे अद्ययावत तंत्रज्ञान आहे, आता ॲग्रोवन सारखा न्यूजपेपर आहे, प्रत्येक कृषी सेवा केंद्रांनी जर तिथं एक वाचनकट्टा त्याच्या कृषी केंद्राशेजारी सुरू केला आणि त्यांनी ॲग्रोवन किंवा शेतीच्या रिगार्डित असलेले जे काही पुस्तके त्यांनी एक लायब्ररी ठेवले तर त्याच्यातून रोज शेतकरी तिथे येऊन अभ्यास करतील, बसतील, त्यांच्यात चर्चा होईल.
हां,
दुसरं, आता मोठ्या प्रमाणात डिजिटल मार्केटिंगचं युग आहे. मी म्हटल्याप्रमाणे जर त्यांनी व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले, त्या ग्रुपवर रोग, वेगवेगळ्या प्रकारचे पिकं, त्याचे कीड, त्याचे रोग, त्याच्यावर होणारे विलाज याच्या संदर्भात जरी माहिती दिली तरी ते त्याला अटॅच राहतील. आणि तिसरं, कृषी सेवा केंद्र वेगवेगळ्या तज्ज्ञांना घेऊन, म्हणजे त्यांचा जर शेतकऱ्यांचा ग्रुप असेल तर वेगवेगळ्या तज्ज्ञांना घेऊन ते म्हणजे दर आठवड्याला म्हणा किंवा दर महिन्याला म्हणा एक अशी एक बैठक, एक म्हणजे अनौपचारिक बैठक अशी जर घेतली आणि त्याच्यामध्ये तज्ज्ञांना जर एक्सपोज केलं सर शेतकऱ्यांशी, तर तो सुद्धा फार मोठा फायदा त्यांना होऊ शकतो.
हं.
आणि आता फार कृषी सेवा केंद्र करतायत. आता शेतकरी उत्पादक कंपन्यांचे सुद्धा कृषी सेवा केंद्र आहेत. त्याच्यामुळे आणि आता काय झालंय की शेती काही एकट्या दुकट्याची राहिलेली नाही. आता गटाने आता शेती करतायत लोक आणि अतिशय चांगल्या गोष्टीमध्ये म्हणजे गटाने जर आपण एकत्रित आलो तर आपल्याला पिकं निवडता येतात, त्याचे रोग, किडी किंवा त्याचा जो अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते एकत्रित पद्धतीने केलं करता येतं, खर्च कमी होतो. आणि याच्यामध्ये जो आपण ज्याला म्हणतो की मेंटर, हा जर कृषी सेवा केंद्र असेल, तो त्याचा चालक असेल तर त्याला फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महत्त्व आहे.
आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की समजा त्याच्याकडे शंभर दीडशे ग्राहक आहेत शेतकरी ज्यांची डाळिंबाची शेती, आणि एखाद्या शेतकऱ्याने काही प्रयोग केला किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये काही एखाद्या गोष्टीला खूप चांगले रिझल्ट आले आणि ते जर त्याने आता तुम्ही जसं डिजिटलच्या माध्यमातून म्हटले, रील्सच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सॲप मेसेजच्या माध्यमातून त्या उरलेल्या दीडशे ग्राहकांना मेसेज पाठवला की आमच्या अशा अशा ग्राहकाला ह्या ह्या खताचा किंवा ह्या ह्या प्रॉडक्टचा फायदा झाला, तर त्या दीडशेपैकी किमान दहा लोकांनी जरी ते ऐकून त्याला फॉलो केलं तरीसुद्धा ते दहा शेतकरीसुद्धा व्यवसायात यशस्वी होतील.
शंभर टक्के. अतिशय म्हणजे तुम्ही जे सांगता हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्यक्षात म्हणजे त्यांनी कुठली गोष्ट सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात त्यांनी दिलेले खतांचा रिझल्ट किंवा त्यांनी दिलेल्या औषधांचा रिझल्ट शेतकऱ्याला येतोय आणि तो रिझल्ट जर त्यांनी डिस्प्ले केला तर तुम्ही दहा शेतकरी म्हणतात, पण आज जर आपण पाहिलं तर शेतकरी अनुकरण करतात.
हं.
चांगला शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं अनुकरण आज शेतकरी करतात.
हं, हं.
तर जवळपास म्हणजे तुम्ही दहाच म्हणताय, पण मी म्हणतो की सत्तर टक्के लोक फॉलोअप घेतात की अरे यांनी केलं, म्हणजे गोपाळे सरांनी आज शेती केली, चांगला त्यांना रिझल्ट आलाय, तर कुठल्या कृषी सेवा केंद्रामधून आणलं होतं, काय आणलं होतं, तर तिथं नक्की जातील.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
त्यामुळे याचा जो फायदा आहे तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा, तो निश्चितच त्यांना मोठ्या प्रमाणात होईल.